अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आता लवकरच आषाढी एकादशी म्हणजे ज्यालाच आपण देवशयनी एकादशी म्हणतो ती आलेली आहे. तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठल रुक्मिणीची आपण कशा प्रकारे पूजा मांडावी, कोणत्या सेवा कराव्यात हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर विठ्ठल आणि रुक्मिणींची आषाढी एकादशीच्या दिवशी कोणती कशा प्रकारे आपण पूजा मांडायची आहे त्याचा लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच करून दाखवणार आहे. त्यामुळे चॅनलच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आला की लगेच समजेल.
आता सर्वजणांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगांची आणि रुक्मिणी मातेची पूजा कशी मांडायची, तर याचा लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवणार आहे की कशा प्रकारे आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. कारण प्रत्येकालाच पंढरपूरला जाणे शक्य होत नाही दर्शनासाठी आणि काही जण जातात, काही जण नाही जात, पण घरी तरी आपल्याला पूजा करायचीच असते. तर घरी तुम्ही पांडुरंगांची आणि रुक्मिणी मातेची पूजा कशी करायची आहे, पूजा कशी मांडायची आहे हे आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत राहा. पण तरीसुद्धा थोडक्यात सांगते की जी काही विठ्ठल रुक्मिणी माताची आपल्याकडे मूर्ती आहे त्या मूर्तीचा तुम्हाला छान अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याने करा, पंचामृतने करा. अशा प्रकारे अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने परत एकदा अंघोळ घाला. स्नान घातल्यानंतर स्वच्छ वस्त्रावरती मूर्ती स्थापन करा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. तुमची मूर्ती जर मोठी असेल की ज्याला वस्त्र तुम्हाला घालता येत असतील तर असे वस्त्र तुम्ही त्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला घालू शकता. आणि जर छोटी असेल तर काही हरकत नाही, फुले वाहा, दिवा अगरबत्ती लावा, आरती करा, नैवेद्य दाखवा, फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, खडीसाखर ठेवू शकता. ज्यावेळी तुम्ही विठ्ठल रुक्मिणींना अभिषेक घालणार आहात त्यावेळी तुम्हाला श्री सुक्त, पुरुष सुक्तचा पाठ करायचा आहे. या दोन्हीपैकी तुम्ही कुठलीही एक म्हणजे एक सुक्त, पुरुष सुक्त किंवा श्री सुक्तचं पठण करू शकता, पण शक्य असेल तर दोन्ही केलं तर अतिशय उत्तम. विठ्ठल हे भगवान श्री हरी विष्णूंचेच रूप आहे, त्यामुळे तुम्हाला पांडुरंग अष्टकम याचंही तुम्हाला पठण करायचं आहे. जे आपले विठ्ठल आहेत त्यांना तुळशीची पानं अतिशय प्रिय आहेत. तुम्ही इथे पूजेतही पाहू शकता, मी या ठिकाणी तुळशीच्या मंजिरी, तुळशीची पाने भगवान आपल्या पांडुरंगांना अर्पण केलेली आहे. तर एकादशीच्या दिवशी तुम्ही 1000 तुळशीची पाने आणू शकता. ही पाने आणून तुम्ही जे विष्णू सहस्त्रनाम आहे, जे विष्णूंची नावं आहेत ती नावं घेता घेता, विष्णू सहस्त्रनाम घेता घेता तुम्ही 1000 पानांचा अभिषेक पांडुरंगांवरती करू शकता. पांडुरंगांना तुळशीची पाने अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुमची ही सेवाही पूर्ण होईल. तुमची एखादी इच्छा असेल तर तीही पूर्ण होईल. पांडुरंगही प्रिय प्रसन्न होतील आणि तुमच्या मनोवांछित ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण करतील. ही खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही सुद्धा विष्णू सहस्त्रनाम पठण करता करता 1000 तुळशीची पाने पांडुरंगांना अर्पण करू शकता. ही जी तुळशीच्या पानांची सेवा आहे ती अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी फक्त एवढी सेवा जरी केली ना तरी सुद्धा ही सेवा खूप झाली. या सेवेचे महत्त्व खूप खूप पटीने आहे आणि खूप पटीने त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे त्याचं पठण करू शकता. पूर्ण ग्रंथाचं पठण करू शकता. छोटासा ग्रंथ आहे, 1 ते 1.5 तासामध्ये तुमचा हा ग्रंथ पूर्ण होईल. पण ठीक आहे, जर नाहीच तुम्हाला शक्य तर तुम्ही 3 अध्याय जे आपण नित्यसेवेप्रमाणे करत असतो तर 3 अध्यायांचं पठण तुम्ही करा. तुमच्याकडे भागवतगीता असेल तर भागवतगीतेचं पठण तुम्ही या दिवशी करू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा तुम्हाला जो कोणता मंत्र येतो त्या मंत्राचंही तुम्ही जप करू शकता.
तर आता या दिवशी उपवास आपल्याला करायचा आहे. असं म्हणतात की एकादशीला लोक उपवास तर करतात, पण त्याच्या दिवशी दुप्पट खाल्लं जातं. पहिल्यांदा काय सांगायचे की उपवास का केला जातो? आपण आपल्या खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष देतो आणि त्याच्यामध्येच आपला सर्व वेळ जातो. तर उपवास केल्यामुळे काय होतं, तुम्ही अगदी साधा सिंपल म्हणजे फलाहार करू शकता, फळे खाऊन दूध पिऊन तुम्ही उपवास करू शकता. आणि त्याच्यामुळे काय होतं की हे फलाहारामध्ये वगैरे आपला जो वेळ असतो तो कमी जातो आणि राहिलेला सर्व वेळ आपण देवांची सेवा करण्यामध्ये घालवायचा आहे. तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे बसणे, म्हणजे देवांच्या जवळ बसून देवांच्या स्मरणामध्ये, देवांच्या नामस्मरणामध्ये लीन होऊन जाणं याला उपवास असं म्हटलं जातं. पण सध्या उपवासाची जी व्याख्या आहे ती पूर्णपणे बदललेली आहे. उपवास म्हणजे हल्ली असं झालेलं आहे, एकादशी दुप्पट खाशी, म्हणजे अशी म्हण झालेली आहे की एकादशी धरली जाते पण खातात इतकं की तो उपवास आहे की जेवण करतायत हेच कळत नाही. त्यामुळे तुम्ही असं अजिबात करू नका. ठीक आहे, तुम्हाला नाही उपवास झेपत नका करू, तुम्ही जेवण करा, पोटभर जेवा, पण जास्तीत जास्त देवाची सेवा करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना झेपेल त्यांनीच उपवास करा. कारण काय होतं की आपण उपवास तर करतो पण उपवासाचे पदार्थ बनवत बसा, दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची घाई, म्हणजे याच्याकडेच आपला जास्त वेळ जातो. पण असं न करता तुम्हाला झेपत असेल तर उपवास करा, नसेल झेपत तर उपवास करू नका. उपवास झाल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त वेळ आपल्या भगवंताच्या सेवेमध्ये घालवायचा आहे. जेवढं जमेल तेवढं अखंड नामस्मरण तुम्हाला आषाढी एकादशी म्हणजे ज्याला आपण देवशयनी एकादशी म्हणतो त्या एकादशीच्या दिवशी आपल्या भगवंतांचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाही. आपण जे नामस्मरण करणार आहोत ना, ही सेवा इतकी प्रभावी आहे की ही सेवा आपण जी करतोय ती भगवंतापर्यंत पोहोचणार आहे आणि भगवंतही प्रसन्न होतील, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि तुमची सेवा त्यांच्या चरणी अर्पण होईल. त्यामुळे जितकं तुम्हाला नामस्मरणात राहता येईल तेवढं तुम्ही नामस्मरणामध्ये पांडुरंगांच्या, रुक्मिणी मातांच्या नामस्मरणामध्ये राहा. भगवान श्री हरिविष्णू असेल, माता लक्ष्मी असेल, त्यांच्या नामस्मरणात राहा, स्वामींची पूजा करा, स्वामींचं नामस्मरण करा. तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने बनवलेला हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमधून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.